आणखीन एक महत्त्वाची बातमी, मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक ही स्थगित करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाकडून आदेश प्राप्त झाल्यानं निवडणूक स्थगित झाली आहे. 22 सप्टेंबर रोजी ही निवडणूक होणार होती. अवघे 2 दिवस उरलेले असतानाच ही निवडणूक स्थगित झाली. गेल्या वेळी ही निवडणुकीला काही तास उरलेले असताना निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. त्यावेळेला मतदार याद्यांमध्ये घोळ झाला असं कारण देण्यात आलं होतं. दरम्यान आता निवडणूक स्थगित करण्यात आली असली तरी कोणतंही कारण यावेळेला देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे ही निवडणूक स्थगित का केली असा सवालच उपस्थित केला जातोय. या निवडणुकीपूर्वी आदित्य ठाकरे यांनी देखील मतदारांना आवाहन केलेलं होतं, तुमचं प्रेम हे आम्हाला आशीर्वाद रूपी मतातनं दिसू देत अशा स्वरूपाचं आवाहन त्यांनी ट्विटच्या माध्यमातून केलेलं होतं. मात्र त्यानंतर अचानक ही निवडणूक स्थगित करण्यात आली आणि त्यावरती मिंधे सरकार आम्हाला घाबरलंय असंही आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
कुठल्याही निवडणुका घ्यायच्या नाहीयेत, त्याचं कारण त्यांच्या सर्वेक्षणातच ते मार खात आहेत आणि सर्वेक्षण हा बीजेपीचा बेस असतो निवडणुकींचा. निवडणूक म्हणजे मी जेव्हापासनं बीजेपीचं हे केलंय तेव्हापासनं बीजेपी सर्वेक्षणावरच, म्हणजे सर्वेक्षण म्हणजे सर्वे.